viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे ढबू मिरचीची सुकी भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढईमध्ये तेल टाकले. तेल छान तापलं की त्यातच बारीक चिरलेला कांदा टाकायचा. छानपैकी सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच टोमॅटो टाकूया. अर्धा टोमॅटो चिरून घेतलेला आहे तो सुद्धा टाकूया. छानपैकी टोमॅटो भाजून घेऊया. त्यातच सुके मसाले टाकूया सर्व. अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकूया. छानपैकी मसाला भाजून घेऊया. तर मसाला छान भाजून झाला आहे, टोमॅटोसुद्धा गिर झाला आहे. त्यातच आपण सिमला मिरची आहे ती बारीक चिरून घेतलेली आहे ती सुद्धा टाकूया. आता सिमला मिरची छानपैकी भाजून घेऊया मसाल्यात. आपण वाफेवरच भाजी करणार आहे, पाणीचा वापर नाही करणार आहे. तर पाच मिनटं झाकण ठेवलेत. परत पाच मिनटं झाले की परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. परत दोन मिनटं झाकण ठेवूया. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, म्हणजे वाफेवर छानपैकी भाजी शिजली जाते आणि सिमला मिरची शिजायला वेळ लागत नाही. परत पाच मिनटं झाकण ठेवूया. पाच मिनटं झाल्यात. तर आता मिरची छानपैकी शिजून रेडी झाली. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यात दोन चमचे दही टाकूया. घरातलंच आंबट दही आहे, घरात लावलेलं. परत पाच मिनटं छानपैकी व्यवस्थित असं परतून घेऊया.
तर दोन मिनटं झाल्यात, तर रेडी झाली आपली सिमला मिरचीची सुकी भाजी. एकदा नक्की ट्राय करून बघा, एकदा नक्की करून बघा सिमला मिरचीची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.